मित्रांनो, आज आपला पहिला ब्लॉग आहे, पहिला blog, new blog, unique blog, <laughs> Suhas unique Vlogs नाव आहे आपल्या चॅनलचं. तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. काय रे तू खळबुट्या?
हां, आता बरोबर.
काय तू खळबुट्या? तू पारस काय झालं पारसा? अरे पारस रे तू, पारस आहे. जरा आंघोळ करत येतो तू, आंघोळ करीत जा. पारसा कुठला, आंघोळ नाही करत काय नाही. आंघोळ कर, आंघोळ कर, पळ पारुशा.
इंस्टाग्रामला सुद्धा व्हिडिओ.
काय म्हणला?
इंस्टाग्रामला व्हिडिओ, इन्स्टा.
तुझी व्हिडिओ तर
तुझे.
माझी माझ्या आहेत ना व्हिडिओ, माझ्या आहेत ना व्हिडिओ.
म्हणायचं.
मग
आणि असं.
अरे अवघड आहे, अवघड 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 अवघड. काय करलं? हो, काय करलं? लागले लागले लागले.
का काय काय काय? हा, दुसरं नाही काय?
काय झालंय? पावसामुळे सगळं ओलं झालंय. झाले 4 दिवस पाऊस चालू, काय वाहन गेले, सगळं ओलंच आहे सगळं. <laughs> आहे का ना? मम्मी, काय करायला तू? धुणं धुली, बरं बरं. कपडे करली. पारुस तर आंघोळ कर.
काय म्हणतो बाबा, बोल.
हे पारुस आहे का अजून? हे काय नाही?
अण्णा बोलायला, अण्णा.
बा पारुस का अजून?
अण्णा तुला सांगते ना रे बाबा, टाईल ठेवू जाऊ नको म्हणून. हा?
काय हसतो रे? हा, काय हसतो?
हो, हसू दे ना तुला ते हे व्हायला काय? हसू रे, हसू रे.
म्हणते ना बघ, पाहुणे बारा संपला, कारण की आपला काय जास्त मोठा ब्लॉग नाही आहे. किती कमीत कमी 10 मिनटाचा आहे, 10 मिनटाचा, 10 ते 5 मिनटाचा ब्लॉग, जास्त मोठा ब्लॉग नाही. तुम्ही आमचा ब्लॉग पूर्ण बघा, सपोर्ट करा, एवढीच माझी इच्छा आहे. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, समजलं ना? सबस्क्राईब तुम्ही सबस्क्राईब केलं, लाईक केलं, सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअर केलं, कमेंट केली तर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटते आमचे. तर माझा इथंच व्हिडिओ संपत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. तसं नाही, बाय.